इकडे पण जोर हा. आवरा लवकर. झाला सकाळी दिला वाटता, पाच वाजता येईल. सकाळी जाईल बा, पाच वाजता येऊन भात कापला नाही एवढ्या लवकर. होय खरोखर की हा लाईटी लावला होता माहितीये का पोल हा ना. होय त्या लाईटी लावला असाल.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने शेती भात कापणी कशी करतात आणि यांत्रिक कृषी यांत्रिकेद्वारे भात शेती कशी कापतात तेही दाखवतो तुम्हाला. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता नक्की ऐका. आणि कुठ या ठिकाणी जे कोकणामध्ये, तळ कोकणात आम्ही या ठिकाणी ज्या गावामध्ये राहतो, नातोडे गावामध्ये, तिथेच गावातमध्येच या ठिकाणी शेतीचं काम चालू झालेलं आहे. आमची अजून शेती भात कापणी चालू व्हायला वेळ आहे, पण ज्या ठिकाणी झालेली आहे ती तुम्हाला या ठिकाणी चालू झाली आहे, तर आमची व्हायला वेळ आहे म्हणून मी दुसऱ्यांची दाखवतोय. तर यांत्रिकी शेती कशी केली जाते ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग आपण थेट जाऊया तिकडे. पारंपरिक पद्धतीने भात कापणी चालू आहे. हे बघा, भात सुकत घालतात आता थोडं. खूपच भयंकर पाऊस पडल्यामुळे भात कापणी जरा लेट झालेली आहे इकडे. हे बघा, सगळं वाळत घातलं आहे. आता हे साडेबारा वाजले की सगळं गायब करायला लागणार इकडनं, कारण पावसाचा काही भरवसा नाही. दोन तीन दिवस लागलेला आहे पाऊस, दोन तीन दिवस लागला नाही आहे. आणि बाजूलाच नदी आहे बघा इथे, या बाजूला इथे झाडं दिसतात इथे, तेही तुम्हाला दाखवतो. आणि हे इकडे हिरवं राहिलं आहे झाडाच्या सावलीमुळे, त्यामुळे ठेवलं आहे. आणि तो आता परत चालला आहे आपला, सकाळी चाललेला होता सात वाजता, आता नाश्ता करायला चालला आहे. सकाळी शेतावरती काम करायची मजा वेगळी असते. आता तुम्हाला नुकसान पण दाखवतो झालेलं, शेतकऱ्याचं नुकसान. सर्वजण म्हणतात शेती कर, शेतकऱ्याच्या दा शेतात जे काही पिकतं त्याला दर नसतो, दर देत नाहीत, त्याची किंमत करतो कोण? तर हे बघा, हीच ती नदी आहे. बाकीचं तुम्हाला पुढे सांगतो मी शेतकऱ्याची गाथा काय असते ती. ही नदी आहे आणि हे बघा, जास्त उंच नाही बघा, हे बघा साधारण एवढीच उंच आहे, एवढी एवढी. तर या नदीचं पाणी परत तिकडनं येते, दुसरी न एक छोटीशी नदी आहे त्या बाजूला. जे तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल माझे तर त्यामध्ये दिसलं असेल.
हे बघा, आता इकडे दुसरीकडे शेत आहे. आत्ता ज्या शेतामध्ये गेलो होतो त्या शेतामध्ये सुद्धा आम्हीच चिखलणी वगैरे करतो, नांगरणी वगैरे. आणि इकडे सुद्धा हे बघा, हा हे बघा शेतीला जोरदार जोर आलेला आहे आता. आणि भात काय हय जोडतात रे, हे बघा भात इथे जोडतात. आणि हे पाणी भरलं तर गावात फुकट जायत, या वाहून जायत, उपयोग काय त्याचो. हे बघा चिखल बघा किती पारंपरिक शेती आहे. आणि हे हे बघा पाणीच आहे सगळीकडे. पाय पण किती रुपतायत. मी काय जात नाही चिखलात, कारण पाय वरती येणार नाही परत. कशी शेती करतात, शेतकऱ्याच्या मालाला दर देत नाही. दर ठरवणारा असतो तो एजंट, मध्यस्थी, पुढारी. आणि शेती करून मर मर मरतो त्याला स्वतःच्या भावा ह्याला धान्याला दर ठरवता येत नाही. आणि पाऊस आला, नुकसान झालं तर शेती तर शेतीची नुकसान भरपाई मिळेलच याची गॅरंटी नाही. आता सध्या थोडंसं नुकसान भरपाई मिळते, पण पूर्वी तर मिळतच नव्हती. हे पूर्ण इकडे शेती आहे आणि पुढे मध्ये थोडीशी शेती नाही आहे इकडे. पुढे त्याच्या पुढे आमचं आहे, ते बघा दिसतंय तिकडे. ते नंतर तुम्हाला दाखवेनच मी कापेन तेव्हा. हे बघा ही पूर्ण शेती आहे इकडे सगळीकडे. कधी सुरुवात केलं रे? दोन दिवस झालं. दोघंच जण कापतास?
कोण आणणार?
तिसरा कापणे झोडणे. हां, तिकडे तो अर्ध कशा ठेवला रे तो? तर वेगळा भात हिरवा कसा राहिला पण?
पण नाही लिहिला.
अरे लावला एकटेच, चिखल एकटेच केला ना. अरे बाबा माझ्या इकडे पण रे वाडा रे चिखल. काय रे बाबा या. हे बघा चिखल आहे. आणि तिकडचा चिखल तुम्ही बघूच शकत नाही, मी पण जात नाही अजिबात. इथे भयंकर चिखल आहे इकडे. हे बघा टिटवी आहे, टिटवी म्हणजे त्याला टिटवी पण म्हणतात. तर तो कोपरा त्याने अर्धवटच सोडला आहे, जरा थोडं सुकून देत, पाणी जाऊ दे म्हणून पाणी फोडून ठेवलं आहे. अशी शेती करणं एकदा केली की वर्षभर खायला मिळते, पण त्याच्यासाठी कष्ट पण महिनाभर करावे लागतात. तर
तुझं केस हा काय तुझं रुबाब?
काय तुझं काय तुझं रुबाब?
किल्ल्यावर जाताना बरा होता तुका.
आता जाणार हो.
जा जा परी जा वैभवाडी.
आता दुपारी पेटलं पेटलं झालं ना दुपारपर्यंत का
खय जाणार?
वैभवाडी काका तू बुवाचो ड्रेस हा काय बुवाचं केस तुका उपमा द्यायची तरी कसली?
हम्म
हा बुवा म्हणायचो कसो?
गाढवाची.
हा डुक्कर म्हणत होता अंगार मांस नाही तुझ्या. हा कुत्रो म्हणत होता इमानी पण नाही. मग दगडीवर ठीक पोरा तरी सकाळी जाऊन पाय देते मानेवर अगदी टरट राहून. हा का म्हणायचो काय? त्या हिरवा किती कापतो तू? तुला डोका फिरला की
तुका पण त्याचा पण काप म्हणतो काप.
काय येईना म्हणून काय डोका फिरला?
अरे पाणी तरी गेला असता की नाही?
हा
पाणी गेला असता वाहून, मग सुकला असता ना.
तर ह्या उगा हिरवा भात कापतो तू.
नाही त्या पडला ना रे तिकडनं. ह्या आहे जरासा हिरवा.
ह्या राहून दे चव हो
अरे पिकला त्या का?
तर
अरे मध्ये मध्ये पिकलाच नाही आहे बघ.
नको काय करतो
हय पिकला नाही आहे बघ, हय पिकला आहे इकडं.
त्याच्या हई हई त्याच्या हई
काय चार दिवस जाऊ ऐकलं.
इकडे सगळे पाणी भरलेलं होतं, मागच्या व्हिडिओ दाखवलं होतं तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओ. हे पूर्ण शेती
हा
त्या ह्या आहे पडला होता ना रे,
पाण्याखाली होती.
बरोबर.
पाण्यात वाट लागली. हई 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 ज्या ह्यो कोर तळको राहून दे एवढं.
हा त्या कापा
हय तर राहून दे मग.
सांगतो.
बघा चिंब, तर हे बघा नुकसान भरपाई केवढी कोण देणार आहे?
कापलं तो कापतो ह्यो घालतो ह्यो सकाळी सुकूसाठी घातलंय.
आता पाऊस पडला, अवकाळी पाऊस, त्याच्यामुळे चिंब झालंय भातामध्ये. तेवढंस चांगलं झालं नाही भात.
ह्या आणखी झालाय का
हे बघा, हे बघा याच्यामध्ये सुद्धा चिंब आहे.
एका भागात एक दिवस जाता पाणी ना
हे बघा,
त्या यंदा लुचकानी आली भाता हो.
हे बघा भात चांगली होती, पण पाऊस पडला, नंतरचा पाऊस पडला तो नुकसानदायक झाला.
माझा वाटला तर किती लास्ट त्याच्या टेंटने वाट लावला.
बाकी भाताची काय काय केसर चांगली आहे.
चांगले.
त्यासाठी ते इलेलं ढेर कसं इलं नाही.
त्यांची कर सानिकाची कर.
सानिकाची करतोयस आणि तुमची पण करतोय. अरे तिकडे पण जोर हा. हा वा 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 वा, तिकडे पण जोर हा. आवरा लवकर. झाला सकाळी दिला वाटता, पाच वाजता येईल. सकाळी जाईल पाच वाजता येऊन भात कापला नाही एवढ्या लवकर. होय खरोखर की? हा लाईटी लावला होता ते पोल हा ना. होय लाईटी लावला असाल. <laughs> जोर लावलेलो भाताक रवीन पण. कधी सुरुवात केला? होय हा काय रे? नाही नाही किती दिवस झाले सुरुवात करून? हा दोन दिवस झाले.
लय कष्ट करून यावचा लागला आहे. ह्या हे बघा नवीन शेतकरी शेतकरी आजच सुरुवात केलास की
झालं.
नाही? तिकडचं झाला का आपण?
हा, ह्या
हे बघा, यांका बघितलं असेल तुम्ही तरळ्यात, दाखवतो ह्या जवळ ना. इकडे बघा वर, यो माणूस बघा, वारकरी, पंढरपूरच्या वारकरी होते. हा आता बघूया माझ्या जाता काय पंढरपुराक. अशी कोकणात शेती केली जाते. इकडे चिखल वगैरे काय नाहीये. मगाशी गेलो होतो तिकडे चिखल होता. इथे एकदम सुख आहे, कारण हे दारोळ म्हणतात वरती एकदम. इकडे चिखल नसतो, पाऊस असेल तरच चिखल असतो. चार दिवस पाऊस लागला नाही त्यामुळे चिखल नाहीये. वारकांची नवीन सून हे बघा, भात कापूक थांबलं की हो, अरे लाजली. अशी आमची इकडे कोकणामध्ये शेती करतात. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्याकडे कशा प्रकारची शेती करतात, कशी शेती करतात तेही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठच्या गावातून बोलताय, बघताय हा व्हिडिओ किंवा कुठच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून कोणत्या बोल बघताय ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हे तुम्ही बघू शकता, हे बघा इकडे काम चालू झालेलं आहे.
धन्यवाद.
हे आमचे उमेश भरडे, भात कापायला जोरात सुरुवात झालेली आहे. हे आमचे मुंबईचे चाकरमानी इलेले आहेत. हे बघा, त्यांचं पण चॅनल आहे युट्यूबचं, तुम्ही मागच्या वेळेला बघितलं होतं. तर आज सकाळी झालं, हा
काल कालपासून
कालपासून भात कापणीला सुरुवात झाली आहे. आणि त्यांनी यांत्रिकीद्वारे, यंत्रणाद्वारे भात कापणी कशी करतात तर ते तुम्हाला दाखवतो. हे आहेत उमेश भरडे, तिकडचं कापून घेत आहेत. म्हणजे सुरुवातीला थोडं कापावं लागतं, त्यानंतर मग पुढे काही टेन्शन नाही. तिकडचं कापून झालं की मग सुरुवात करणार. दाखवतो तुम्हाला कसं कापतात ते. मशीनचा आवाज येऊ नये म्हणून मी थोडासा नॉईस कॅन्सलेशन थोडं केले आहे. हे बघा, मला जवळ जाऊन दाखवतो, जवळ जाऊन दाखवतो इथे.
चांगल्या प्रकारे भात कापणी चालू झालेली आहे. तुमच्याकडे कशी भात कापणी करतात ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता हे दोन मिनिटात किती भात कापून झालाय. इथून सुरुवात केली इथपर्यंत झालेलं आहे. याला लगेच कापून होतो, जास्त वेळ लागत नाही. किती फास्ट काम होतं बघा. फक्त लहान असताना आणि त्याच्यामध्ये झाडं वगैरे असताना त्याची अगोदर काढायला लागतात. हा बघा, एक कोपरा झालेला आहे. फक्त हे कोपऱ्यात जरासं राहिले थोडंसं. कवळे घालतात, पेंडका घालतात. आमच्याकडे पेंडका म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता नवीन होतकरू मुलं आहेत ती सुद्धा शिकतायत. मुंबईला असतो पण आता इकडे तात्पुरता आलाय गावाला शिकण्यासाठी.
फक्त शिकण्यासाठी.
त्याला आवड आहे, फक्त आवड असली की सवड मिळते, त्यामुळे शेतीची आवड असल्यामुळे तो इथे आलाय.
ते काय फुकटचे भेटतात का?
देवा.
<laughs> कोण येणार असतील तर या अनुभव घ्यायला.
देवा पाठवून.
तो बघा किती मुंबईतून ह्याच्यासाठी आलाय, शेतीची आवड आहे म्हणून. आपल्याला काहीतरी अनुभव हवा शेतीचा, त्याच्यासाठी तो आलेला आहे. तर आता तू पण पेंडका घालूक लाग, बघ शिक मेल्या,
पेंडका घाल एक कवळ टाक.
बघ शिकव शिकव.
आमका कवळे मोठे बनवू येत नाही ना.
हां त्याका पण शिकव दादा, बरोबर टाकत का बघ.
बरोबर बरोबर आहे ना?
हा हा कर का आता, शिकवणार तो तुका, शिकवेत तुका. घाल कवळी, तू पण घाल, तो असताना घाल, म्हणजे तुका दाखवीत तो बरोबर, चुकला काय तर सांगेत
हा, हे हे चुकीचं आहे, जरा व्यवस्थित घाल.
बघा.
बरोबर. हा
मग
करते का काय माता
<laughs> अरे वाकडी गेला ना जरा, जाऊ दे चल,
सरळ नाही केला, वाकडी केला नाही.
नवीन आहे ना अजून.
बरोबर आहे, नवीन असताना होणारच.
हो अजून.
हम्म.
मोफत प्रशिक्षण दिले जाते इथं.
मोफत प्रशिक्षण जर मला हवं असेल तर नक्की या.
आणि आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाई हा हा बघा, मुंबईवाल्या चाकरमान्यानं काय सांगितलं ऐकलं ना? या चॅनलला व्हिडिओ जर आवडला तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा वाक्य त्यांनी सांगून टाकलं.
आणि कमेंट पण नक्की करा.
<laughs> कमेंट पण करा. या मुंबईच्या शेतकऱ्यासाठी
फक्त ऑन ऑन चाकरमानी.
फक्त चाकरमान्यासाठी नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला उचला आता.
आता हे कसं घेऊन जातात ते पण दाखवतो तुम्हाला. गावाकडे राहून आपला धंदा व्यवसाय सांभाळून शेतीची कामं केली जातात, वर्षभराची राखण केली जाते. तो बघा तिकडे आपल्या ह्याच्यात चालला शेतीत, त्यांची पण शेती आहे. बांध पोच बांध कोसळू नको रे. तर दाखवतो भात कसं जोडतात. हे बघा, होत करू नवीन शेतकरी बी फार्मसी केलेली आहे तरी सुद्धा शेतीची कामं अजून विसरलेली नाही आहेत. काय केलं तू ह्या गो course? B pharmacy. B pharmacy करून सुद्धा तिने शेतीची तिला भरपूर आवड आहे. अशा कवळ्या करायच्या. एवढं भात कापून झालं, सकाळी बघितलं होतं तुम्ही. तर याचा आदर्श घ्या सगळ्यांनी की शिक्षण झालं असलं तरी शेती करण्यासाठी आपण एक चार दिवस सुट्टी काढू शकतो. तशी या ठिकाणी तिने सुट्टी घेऊन चार दिवसासाठी ती आपल्या आई वडिलांना मदत करायला आली आहे. आणि इकडे भात जोडण्याचं काम चालू झालं आहे. त्याला आमच्याकडे पेंडकं म्हणतात, काही ठिकाणी पेंडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे कसं भात जोडतात ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, शेतावरच त्यांनी इथे त्यांनी शेतावरच हे केलं आहे, व्यवस्था केली आहे सगळी, कारण न्यायला कोण नाही, दोघंच जण आहेत.
असं भात जोडतात आमच्याकडे.
भात जोडतात.
कसं बांधतात ते पण दाखवतो. वहिनी साहेब
म्हणजे बांधताना घ्यावा.
आले.
काय कलर?
आमचं सकाळचं झालं.
आमचं सकाळी घेतला ना.
सकाळी घेतलं, आता कवळी बांध कशी बांधतात बघूया.
मारताना.
हे बघा कवळी, कलर चेंज होऊन देत, काय हरकत नाही. हा कलर चेंज होणारच होणार ना. तो बघा पलीकडना बोलता, तो बघा अशी कवळी घ्यायची बांधून आणि अशी जोडायची,
बांधाय
अशी जोडायची,
बघा कशी झोडता.
मग अशी धरता. आणि ही बघता बघता नुसती. <laughs>